त्यांनी जो ऊस विघ्नहरने तोडला किंवा त्या परागने तोडला, हा तुमच्या तुमच्या कार्यक्षेत्रातला नाही, तो कोणी पण नेऊ शकतो.
बरोबर.
मग हे तुमच्या
कार्यक्षेत्राचा पण आहे, कार्यक्षेत्राचा पण असेल.
नाही, तुमचं कार्यक्षेत्र म्हणजे फक्त आंबेगावच आहे,
नाही नाही काय
तो जो ऊस तोडला तो गेटकेनचा होता का कारखाना ऊस होता?
तो गेटकेनचा ऊस ना
बरोबर आहे, तो गेटकेनचा आहे, म्हणजे तो बाय जो तो जो ऊस जो आहे करार केलेला, नोंद नोंद झालेला,
तुमच्याकडे करार केलेला
नोंद नोंद झाली,
कार्यक्षेत्रातला आहे असं नाही, आमच्याकडे नोंद झालेला, म्हणजे आमच्याकडे नोंद झालेला, समजा आमच्याकडे जुन्नर तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा नोंद केलेली आहे, आमच्याकडे शिरूर तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा नोंद केलेली आहे, परंतु तो नोंद आमच्या नोंदीतला दिला पण आमच्या तालुक्यातल्या कार्यक्षेत्रातला नाही.
नोंद झाली.
बरोबर आहे तुमचं,
नॉन मेंबरचा ऊस कार्यक्षेत्राबाहेरचा इतर कारखान्यांनी नेला,
बरोबर.
पण त्यांनी फक्त एकच मिनिट, फक्त परागचंच नाव घेतलं, अन्य कारखान्यांचं घेतलं त्यावेळेस.
मग
नाही नाही, फक्त बरं.
त्यावेळेस त्यांनी फक्त पराग कारखान्याचं नाव घेतलं, परंतु मी तुम्हाला तेच सांगितलं का परागचा नाही, इतर कारखान्यांनी सुद्धा ह्या त्या कार्यक्षेत्रातला ऊस नेला, कारण तो नेण्याचं काम शेतकरी त्याच्या मर्जीने देत असतो, त्यामुळे ते केलेलं आहे.
तुमचं संचालक मंडळ असतं है ना, संचालक मंडळात त्यांना हा विषय मांडायला तुम्ही स्वातंत्र्य दिलं नाही का?
असं आहे की संचालक मंडळामध्ये प्रत्येकाला आपापलं म्हणणं मांडायला अधिकार असतो.
हं.
आता त्यांनी परवा सांगितलं की मी एकटाच होतो आणि बाकीच्यांनी मला बोलायला दिलं नाही, असं कुठं नसतं. आणि जर तुझं म्हणणं असेल की माझं ऐकलं नाही तर त्याला लेखी देण्याची पद्धत आहे. माझं म्हणणं असं असं आहे हे तुमच्या समोर सांगितलं ना, मग तिथं कारखान्याच्या मीटिंगमध्ये माझं म्हणणं असं असं आहे, तुम्ही नोंदून घ्या, नाहीतर मी हे लेखी देतो, असं दिलं का त्या दिवशी?
म्हणजे मासिक बैठकीत
मासिक बैठकीत संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये मला बोलू दिलं नाही. तुझं जे म्हणणं होतं बाबा तर तू सांगायला पाहिजे होतं की हे मी माझं म्हणणं आहे. आता लोकांना काहीतरी खोटं सांगायचं, त्याच्यापेक्षा तुला जे म्हणायचं होतं, जे तुला असं वाटलं होतं लिहून द्यायला पाहिजे होतं ना, हे माझं असं, आम्ही त्याचं लिहून घेतलं असतं त्याचं म्हणणं.
कारखान्याची जी पंचवार्षिक निवडणूक झाली ते तुमच्या पॅनलमध्ये निवडून आले. नंतर राजकारण काय झालं ते सगळ्यांनी पाहिलं. म्हणजे ते जे बदनामी करतायत या संदर्भामध्ये तुमची भविष्यकाळातली काय भूमिका, अपेक्षा काय?
तर तुमची काय ऊस उत्पादक मागणी आहे?
असं आहे की आता मला पण काही शेतकऱ्यांचे फोन येतात आणि शेतकऱ्यांचं काही लोकांचं म्हणणं कसं आहे की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामुळं आमच्या आमच्या दृष्टिकोनातून आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आज बाजारभाव मिळतोय आणि आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की आजूबाजूच्या कारखान्यापेक्षा आतापर्यंत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जास्त भाव देण्याचं काम केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने भाव दिला जातो. आता हे जे जाणून बुजून कारखान्याला जो बदनाम करायचा जो डाव आहे याच्या मागचा, त्याच्यावर काही शेतकरी म्हणतात ना, जर कधी कारखान्याच्या अधिकाऱ्यांना, आता आमच्याकडं कारखान्याचे एम डी डगे साहेब आहेत, आमचे शेतकी अधिकारी कुरकुटे साहेब आहेत, इतके वर्ष हा बाबा त्यांच्या हेच त्यावेळेस होते ना सगळे लोक, त्यावेळेस त्यांना वाटत होतं चांगलं काम करणारे, चांगले काम पद्धतीचे अधिकारी आहेत. आणि आज सबंग लोकप्रियतेच्यासाठी काळं फासायची वल्गना जर करणार असेल,
म्हणजे ते चेअरमन असताना एम डी ढगे चांगले, आता ते चेअरमन नाही तर ढगे वाईट झाले, असं थोडक्यात.
हा म्हणजे असं आहे, त्याचा जो विषय येतो तो तसाच येतो ना. आणि मग शेतकरी पण म्हणतात ना, आम्हाला फोन केला तर येऊ द्या कारखान्यावर, आम्हाला तोंडाला काळं फासता येतं, हे आम्ही नाही सांगणार, आम्ही आम्ही मग शेतकरी तयारीत आहेत, आले कारखान्यावर तर त्यांच्या तोंडाला काळं फासायला. मग आता हे हे जे हा जो उद्देश आहे तुम्ही समजून घ्या, हा उद्देश काय आहे त्याला हे माहिती आहे. त्यामुळे जो प्रकार एजीएम मध्ये झाला तसाच प्रकार मुद्दाम कारखान्याच्या गेटवर येऊन करायचं आणि आपली लोकप्रियता किंवा आपल्यासाठी आपल्याला काहीतरी लोकांमध्ये सहानुभूती वाढवायची, हा केवळ याच्या मागचा उद्देश आहे. याच्यातून शेतकऱ्याचं भलं करण्याचा दृष्टिकोन त्याच्यात त्याचा कुठलाही नाही. त्याचा फक्त आणि फक्त एकमेव अजेंडा असा आहे की आपलं स्वतःचं महत्व वाढवायचं.
देवदत्त निकम यांनी जी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली ती वास्तव अवास्तव तो तुम्ही सांगितलेलं आहे. ते कारखान्याचे एक संचालक आहेत, त्यांनी सांगितलेली माहिती कशी चुकीची आहे अधिकाऱ्यांनी कधी त्यांना प्रेझेंट केलंय का? बाबा तुम्ही सांगताय पिंपरखेडचा ऊस लेट तुटलाय, त्याचा प्रॉब्लेम असा आहे की पुढचा प्लॉट रस्ता जायला रस्ता नाही म्हणून तो लेट झाला आहे, या गोष्टी त्यांना फिडिंग झाले का?
कारखान्याच्या मीटिंगमध्ये ज्यावेळेस हा प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस एम डी साहेबच उत्तर देत असतात. प्रत्येक वेळेस काय चेअरमन उत्तर देत नाही, एम डी साहेब समोर आहेत. सांगा एम डी साहेबांना विचारलं, एम डी साहेबांनी सांगा एम डी साहेब.
सांगितलं होतं त्याचं मूल्यांकन कमी झालं आहे. एकतीस तीन तेवीसला जो स्टॉक घेतलेला आहे त्याचं व्हॅल्युएशन पस्तीसशे पंच्याहत्तर घेतलेलं होतं, त्याचं आता कमी दराने विक्री होते, त्याच्यात लॉस येतो, त्याच्यामुळे पैसे उपलब्ध होत नाही. दुसरी गोष्ट, आपण जे बँकेकडून ड्रावल मिळतं, जी उचल मिळते, यावर्षी डिस्टलरीचं कर्ज वाढल्यामुळे व्याजाचं टॅगिंग जास्त झालेलं आहे. तेवढी मागच्या वर्षी तीनशे पन्नास रुपये टॅगिंग होतं, आता सहाशे रुपये झाले, अडीचशे रुपये कमी मिळतात. त्याच्यामुळं हे आता सव्वीसशे तीस ते दोनशे पन्नास असं अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे ऐंशी रुपये झाले, प्लस आणखी सत्तर रुपये साखर विक्रीचे जास्त जास्त जे उपलब्ध होते त्याच्यामध्ये. असं मागच्या वर्षी एकोणतीसशे पन्नास दिला, यावर्षी उपलब्ध होत नाही.
नाही नाही त्यांचा मुद्दा काय आहे, गेटकेंचा ऊस जो आपल्याकडे नोंदलेला आहे
नाही, हा एक भाग झाला ऊस दराच्या संदर्भामधला. त्याच्यानंतर या तोडणी प्रोग्रामच्या बाबतही मी फोनवरच चर्चा झाली. हे जे म्हणजे पत्रकार परिषद झाली त्याच्या आधी आम्हाला फोन पण फोन करून पण सांगितलं होतं, मला पण कुरकुरे साहेबांना पण सांगितलं होतं तोडणी प्रोग्राम पाठीमागे राहिलेले वगैरे. आता ते एका गावामध्ये एक तारखेचं क्षेत्र जास्त आहे, त्याच्यामुळं जशी यंत्रणा टाकलेली आहे त्याप्रमाणे तोड होती. आता एखाद्या यंत्रणा काय प्रत्येक वेळेस हाल हालचाल करता येत नाही काही लगेचच आज या गावात उद्या दुसऱ्या गावामध्ये असंही करता येत नाही. त्याच्यामुळं प्रोग्राम जे आहे यंत्रणा ऊस लागवडीचं जेवढं टोटल नोंद झालेली आहे त्या प्रमाणात ते तोडणी यंत्रणा दिली जाते, त्या प्रमाणातच थोडंसं जास्तीत जास्त हा एका गावामध्ये काठापूर आणि पिंपरखेड त्या दोन्ही गावांमध्ये फक्त एक तारखेचीच ऊस लागवड जास्त आहे.
म्हणजे अडचणची लागवड एकाच दिवशी जास्त लोकांनी लागवड केली.
आज अशी परिस्थिती आहे, एक तारखेचा ऊस तिथला ऊस तोडून संपला तर बाकीच्या ठिकाणी ऊस आहे त्या गावांमध्ये ऊसच संपतोय जवळपास. म्हणून असं हे करता येत नाही एका गावामधला सगळा ऊस नील करायचा. असं जास्तीत जास्त चार दिवसापर्यंतचा प्रोग्राम मागं पुढं म्हणजे तोडणी यंत्रणा जिथं बसवलेली आहे त्या प्रमाणात मागं पुढं होऊ शकतो, याच्यापेक्षा काही जास्त फरक पडत नाही.
सर, आता निकम साहेब सहकारातले खूप गाढे अभ्यासक असं ते म्हणतायत, कदाचित त्यांची माहिती जर खरीच निघाली तर तुमची परत तारांबळ नको व्हायला.
नाही असू शकते तरी पण चर्चा करूनच हे त्यांनी जे फोन केला होता त्याच्यातच त्याचप्रमाणे आम्ही उत्तरं देतोयच.
आता चेअरमन साहेब तुम्ही म्हणता, ते म्हणतात एक महिन्याने, तुम्ही म्हणता तेरा दिवसांनी, हा फार मोठा फरक वाटतोय.
हो, मागच्या वर्षीचा गळीत हंगाम कधी सुरू झाला होता, आताचा कधी सुरू झाला आणि मधला नेमका तेरा दिवस कसे
नेमकं आम्ही काय खरं समजायचं?
ती सांगितली ना मी तारीख तुम्हाला, तेरा दिवसाचा जो विषय आहे ती तेरा दिवस लेट चालू झाली.
काढले?
आता कधी चालू झाला होता? एक गेल्या वेळेचा सात ना, आपण तेरा दिवस चालू केला
म्हणजे हा यावेळेस तेरा नोव्हेंबर,
मग ते कारखान्याचे संचालक आहेत,
यावेळेस वीस नोव्हेंबर आणि मागच्या वेळेचा जो आहे तो जवळजवळ ते दोन ते तीन नोव्हेंबर.
मग ते कारखान्याचे संचालक आहेत, त्यांना सगळे अपडेट असतात, तरी ते लोकांमध्ये मग दिशाभूल करायचा प्रयत्न होतोय का?
मग असं का करतात?
मग आम्ही तुम्हाला काय सांगतोय, आज तुम्हाला जे पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला जे बोलवलंय ते त्याच्यासाठीच गेले. देवदत्त निकम यांना टोटली खोटं बोलायची सवय लागलेली आहे आणि खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीप्रमाणे एक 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 महिना लेट चालू झाला. मग मी त्यावेळेस निवडणुकीत सांगितलं होतं हा एक महिना लेट कारखाना चालू झाल्यावर एवढ्या उशिरा झाला. ते बाबा तुला हे माहिती आहे बारा तेरा दिवस झाला, काय काय भीमाशंकरचा झाला नाही. सगळ्या महाराष्ट्रातल्या कारखान्यांना ज्या पद्धतीने मंत्री समितीची बैठक होते, मंत्री समितीच्या बैठकीमध्ये तो निर्णय होतो, त्या पद्धतीने कारखाना चालू झाला. एकटा भीमाशंकरचा त्याच्यात काही दोष नाही. का सरकारने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे चालू झालेला आहे. बोलायचं होतं तर सरकारकडे जाऊन बसायचं होतं. तुम्हाला त्यावेळेस निवडणुकीचं पडलं होतं. तुम्हाला जर शेतकऱ्याचं जर पडलं होतं तर जाऊन का नाही बसले मंत्रालयाच्या त्या दरवाजामध्ये उपोषणाला?
सरकारमध्ये निर्णय घ्यायला सहकार मंत्री दिलीप वळसे पाटीलच प्रमुख असतात ना, जरी मुख्यमंत्री असले किंवा ती समिती असली, समिती जरी असली तरी तो शेवटी विषय मग पुन्हा तिथंच येतो ना.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, तुम्ही या प्रश्न बोलणार हे मला माहिती आहे, परंतु असं आहे एकटे सहकार मंत्री निर्णय घेत नाहीत. मंत्री समितीची मंत्री समिती गठन केलेली आहे, मंत्री समिती त्याच्यावर निर्णय घेतो. आता मंत्री समितीच्या मध्ये कोण कोण मंत्री आहेत काय नाही हे त्यावेळेस त्यांना माहिती होतं, मग त्यावेळेस का नाही त्यावेळेस बोलले आणि त्यावेळेस त्यांना जाऊन बसले का नाही?
आहे
यांचा पक्ष होता किंवा हे जे सगळे म्हणतात ना शेतकऱ्याचा कैवारी, मग त्याच वेळेस बोलायला पाहिजे होतं.
सर, ते तुमच्या पॅनलमधून निवडून आलेले आहेत, ते कारखान्याचे संचालक आहेत, मग मासिक सभेमध्ये तुम्ही त्यांना का जाब विचारत नाही की तुम्ही कारखान्याची बदनामी का करता, याची रिॲलिटी अशी आहे?
समोरासमोर दूध का दूध पाणी का पाणी होईल ना.
असं आहे नाही, आता आता हा विषय त्यांनी मासिक वार्षिक जी मानसिक सभा झाली त्याच्यानंतर घेतलेली पत्रकार परिषद आहे, त्याला उत्तर मी आज पत्रकार परिषदेतूनच देत आहे. उद्याच्या ज्यावेळेस मासिक सभा होईल त्यावेळेस मी त्याला त्या ठणकावून विचारणार आहे ना की इथं असताना ह्या अशा पद्धतीने कारखान्याची बदनामी बाहेर करायचं काय कारण आहे, आणि जर कारखान्याची अशा पद्धतीने बदनामी केली तर त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई करायची, त्याला रस्ते मोकळे, त्यावेळेस कारखाना करेल त्या पद्धतीने.
साहेब, आता गळीत हंगाम सुरू आहे. गळीत हंगामाचा डेली रिपोर्ट आपण प्रत्येक संचालकांना देत असतो, त्यांना दिला जात नाही अशी त्यांची एक तक्रार असते.
अतिशय खोटं, मी मगाशीच सांगितलं, खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची देवदत्त निकम याची पूर्वी भूमिका नव्हती, आता सुरू झालेली आहे. आणि आमच्या कारखान्याच्या मार्फत त्याला म्हणा तुझा व्हॉट्सअप तुझा फोन दाखव, तुझ्या मोबाईलवर तो रिपोर्ट येतो का नाही आम्ही त्याला दाखवतो आणि आमच्या कारखान्यामार्फत पुरावा म्हणून जो रिपोर्ट जातो त्या मोबाईल नंबर सहित आमच्याकडे सगळे रिपोर्ट आहेत. तुम्ही कधी या कारखान्यावर आम्ही ते दाखवून देऊ का त्याला जातोय का न जातोय.
या ठिकाणी अनिकेत खालकर आपण तुम्ही आहात, तर तुम्हाला असे रिपोर्ट येतात का?
अंकित जाधव
अंकित जाधव, सॉरी अंकित जाधव, तुम्हाला कारखान्यातून असे येतात का, माहिती येते का?
अंकित जाधव. प्रत्येक संचालकाला दररोजच्या रोजची माहिती येते.
दाखव तुझ्या ह्याच्यामध्ये.
त्याप्रमाणे मला पण रोजच्या रोज कारखान्याच्या यांच्याकडून मेसेज येतो.
हे यांचं फेवरेबल आहे ना,
आज सकाळचा मेसेज या ठिकाणी. मग रोजच्या रोजच मेसेज आहेत, असं नाही का आजचाच मेसेज आहे, हे रोजच्या रोज मेसेज आहेत. तुमचं आज किती गाळप झालं, तुमचं किती याचं गाळप झालेलं आहे, तुमचं य- वीज त्याच्यातून किती उत्पन्न झालेले आहे, हे सगळंच टोटल रिपोर्ट रोजच्या रोज प्रत्येक संचालकाला त्या ठिकाणी येत असतो.
काका काका याच्यामुळे काही राजकीय अजेंडा आहे का त्यांचा?
याच्यामध्ये राजकीय अजेंडा आहे, माझ्यापुढे एक बातमीच आहे.
दाखवा
हे बघा, खासदार सुळे यांची साखर कारखान्यांच्या राजकारणात उडी.
इकडे दाखवा.
पण त्यात चूक काय ना, ठीक आहे ना, त्याचं लोकशाही आहे, त्यांनी उडी मारलीच पाहिजे.
नाही, विषय असा आहे ही संस्था निर्माण करत असताना स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी याच्यासाठी फार मोठे कष्ट घेतलेले आहेत. त्यावेळेला आम्ही लहान होतो. कारखाना उभा करणं, तो चालवणं, नावारूपाला आणणं, फायद्यामध्ये आणणं ही साधी गोष्ट त्या ठिकाणी नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नंतरच्या काळामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली तिथं काम करण्याची संधी मिळाली. ती संधी मिळाल्याच्या नंतर देवदत्त निकमला यांना दोन टर्म त्या ठिकाणी चेअरमन पदाची सुद्धा संधी मिळाली. खरं तर त्यांना यातलं संपूर्ण नॉलेज आहे. दहा वर्ष त्यांनी तिथं काम केलेलं आहे. जो कारभार चालतो तो कायद्याप्रमाणे चालतो, नियमाप्रमाणे चालतो.
नाही.
सगळं माहीत असून देखील राजकारण म्हणून संस्थेला मध्ये घेणं हे कोणालाही पटणारी गोष्ट नाही. त्यांची सद्विवेक बुद्धीने जर त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला, आज जर तुम्ही इतर कारखान्यांच्या जी पहिली उचल दिली आहे त्याची आकडेवारी जर पाहिली तर आपल्या शेजारी असलेले कारखाने आणि आपण दिलेली उचल याच्यामध्ये कुठेही आपण कमी पडलेलो त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. आज त्यांना केवळ संस्था महत्त्वाची वाटत नाही, तर स्वतःचा स्वार्थ आणि त्यांच्या पक्षाने दिलेली त्यांना काय आदेश दिले असतील, डायरेक्शन्स, त्याच्याप्रमाणे ते हे बोलत आहेत.
डायरेक्शन.
त्या बोलण्याला फार मला काही त्याचा अर्थ वाटत नाही. फक्त माझी एकच विनंती आहे की ह्या संस्था उभ्या करत असताना, नावारूपाला आणत असताना त्याच्या पाठीमागं मोठे प्रयत्न आहेत. आपण संस्थामध्ये राजकारण कुठल्याही प्रकारचं आणू नये, जे सत्य असेल तेच समाजापुढं मांडावं, असं याच्यामध्ये माझं मत आहे.
बेंडे साहेब, आता भीमाशंकर कारखाना भारतातील एक नंबरचा कारखाना आहे. आडसाली ऊसाची लागवड एकाच तारखेला, एका आठवड्यात, एका महिन्यामध्ये खूप होते आणि तोडणीचं नियोजन कोलॅप्स होतं. मग तुम्ही याच्यावर काही प्लॅनिंग का करत नाही? केन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट किंवा शेतकी विभाग?
वाणी साहेब, आता असं आहे की कितीही प्लॅनिंग केलं तर एवढं मोठं क्षेत्र असतं. आज कारखाना साडेसहा हजार मेट्रिक टनाने, गाळप क्षमता किती आहे? साडेसहा हजार मेट्रिक टन. आज आपण चालवतो कितीने? आठ हजार तीनशेने. आज किती ऊस तोडला, प्लॅनिंग केलं, खूप मोठ्या टोळ्या टाकल्या, किती ऊस तोडला, शेवटी क्रशिंग कुठं होणार आहे? कारखान्यात होणार आहे. समजा बारा हजार ऊस तोडून आणला, तो बारा हजार ऊस तोडून आणलेला गाळप होणार आहे का? तो ऊस आला तर काय होईल? लाईन लागेल आणि गेटच्या बाहेर तो ऊस क्रशिंग न होता उभा राहील. तर याच्यासाठी प्लॅनिंग काय करावं लागेल? आता आमच्याकडं आम्ही मॅक्झिमम आता अजून एक थोडंसं क्रशिंग कॅपॅसिटी वाढवू शकतो, ती वाढवण्याचं आमच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग.
सर, हे झालं लागवड झाल्यावर. लागवडीचाच प्रोग्राम असा का कर-, करत नाही प्लॅनिंगमध्ये? का एकाच दिवसाची लागवड खूप होते आणि सगळं तुमचं यंत्रणा कोलॅप्स होते.
अहो अहो आणि साहेब, काय होतंय माहितीये का, शेतकरी हा आम्ही किती प्लॅनिंग केलं तरी आमच्या हातात राहत नाही. कारण की शेतकरी त्याच्यात दोन प्रकार आहेत. एक पहिला प्रकार असा आहे की कारखाना देत असलेलं बियाणं आणि खाजगी बियाणं. आता शेतकरी काय करतो, कारखान्याने आम्ही प्लॅनिंग करू, आमच्या आम्ही बियाणं देण्याचं प्लॅनिंग करू, का आम्ही प्लॅनिंग प्रमाणे असं करू. तर शेतकऱ्यांनी जर खाजगी बियाणं लावलं, लावतो माहिती आहे आपल्याला सगळ्यांना, खाजगी बियाणं लावल्यावर आमच्या कंट्रोलमध्ये आहे का? शेतकऱ्याला आपण रोखू शकतो का? भारतात नाही. आता लोक सांगतात मग टोमॅटोची लागवड समजा आता कांद्याचे बाजारभाव जास्त होते, लोक भरपूर कांदा लावतात, मग प्लॅनिंग असं व्हायला पाहिजे का कांदा लिमिटेड लागला पाहिजे तर शेतकऱ्याला जास्त काय होईल बाजारभाव. असं हो शक्य आहे का? नाही आहे शक्य. ती गोष्ट मला दुसरी गोष्ट तुम्हाला आवर्जून एक सांगायची त्यातून राहून गेली. देवदत्त निकम स्वतःला कारखान्याच्या बाबत खूप हुशार समजतो. मग बाबा तुला जर खूप चांगलं साखर कारखान्याच्या व्यवसायातलं कळतं तर माझं देवदत्त निकमला सांगणं आहे किंवा चॅलेंज आहे की तू घोडगंगा सहकारी साखर कारखाना जो बंद पडलेला आहे तुझं डोकं जरा तिथं लाव आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घोडगंगा साखर कारखाना चालून दाखव. बाजूचा विघ्नहर सहकारी साखर कारखाना किती क्षमतेने चालला होता एक महिना? तीन हजार ते साडेतीन हजार. तू तिथं लक्ष घातलं, तिथल्या शेतकऱ्यांचं तू स्वतःला नेता समजत असेल, स्वतःला तो समजत असेल नेता तर, आणि कारखानदारीतलं खूप कळतं असं जर म्हणत असेल तर का नाही लक्ष घातलं तिथलं? आणि मग इथल्या नावाने ओरडतो सव्वीसशे तीस रुपयाचा बाजारभाव दिला, मग विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने किती रुपयाचा बाजारभाव दिला? सव्वीसशे वीस रुपयाचा. का नाही त्याच्याबद्दलचा आवाज उठवला?
भीमाशंकरच्या अगोदर दिला,
नाही, अगोदर दिला नंतर दिला हा विषय नाहीये. विषय अगोदर देणं नंतर देणं, मुळात बाजारभाव किती देणं हा विषय होता. असा काही प्रश्न आज पत्रकार परिषद आला नाही की भीमाशंकरनी चार दिवस लेट का दिला आणि आठ दिवस अगोदर का दिला. विषय होता बाजार पहिला हप्ता जास्त देण्याच्या संदर्भात तीन हजार रुपयाचा. त्यांनी काय दिला अगोदर जो दिला तो सव्वीसशे दहा रुपये दिला, मग त्यांना का नाही पहिलं अगोदर तुमचं म्हणणं जर असं असेल का अगोदर ते दिला, मग तिथं का नाही आवाज उठवायला गेले?
सव्वीसशे वीस रुपये दिला.
ते सव्वीसशे वीस रुपयाचा दिला, मग तिथं का नाही आवाज उठवायला गेले हे? म्हणजे फक्त भीमाशंकर कारखान्याला याच्यातून बदनाम करायचं हाच त्याच्यावरचा एकमेव अजेंडा आहे. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की भीमाशंकर कारखान्याला बदनाम करू नको. ज्या कारखान्याने तुला मोठं केलं, तुझं नाव जे झालं ते भीमाशंकर कारखान्यामुळे झालेलं आहे. त्यामुळं जो पूर्वीपासून माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करणारे कार्यकर्ते आहोत. साहेबांनी आतापर्यंत जो साचा घालून दिलेला आहे, असं काही होत नाही. कुठल्या भीमाशंकर कारखान्यात बाळासाहेब बेंडेमुळे कारखाना चालला किंवा देवदत्त निकममुळे चालला असं नाहीये. भीमाशंकर कारखाना जो आतापर्यंत चाललाय तो माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांनी जो साचेबद्ध कार्यक्रम आखून दिलेला आहे, केवळ त्याच्या अनुषंगाने कारखाना व्यवस्थित चाललाय. शिस्त असते कारखान्याला, ती शिस्त असते, आर्थिक शिस्त असते. या सगळ्या शिस्ती नामदार वळसे पाटील साहेबांनी आम्हाला घालून दिलेल्या आहेत, त्यामुळे कारखाना व्यवस्थित चाललेला आहे.
धन्यवाद.
सर, भीमाशंकरचा कारभार पारदर्शक असल्यामुळे उत्पादक शेतकरी जास्त प्रमाणात ऊसाची लागवड करतात. अचानकपणे एखाद्याचा ऊस जळतो, काहीतरी शॉर्ट सर्किट होतो, प्रॉब्लेम होतो. जळीत ऊस लवकर तोडला पाहिजे, आपण त्याचा भावसुद्धा कमी करतो. शेतकरी जेव्हा मॅनेजमेंटशी संपर्क करतो, मॅनेजमेंट असं सांगते की तू संबंधित ऑफिसला जा, तिथे जा, गेल्यावर मला फोन कर, मग ते काय पाहतो. लोकांचा गैरसमज निर्माण होतो. तुमच्याकडनं लोकांना अपेक्षा खूप चांगल्या आहेत, असं आहे दादा.
येस.
असं आहे की आम्ही समजा चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल किंवा संचालक असेल यांच्याकडं शेतकरी अशा पद्धतीची अपेक्षा बाळगतो. शेवटी ह्या ज्या जळीत जळीताचा जो प्रोग्राम जळीत ज्यावेळेस होतं, आता मी तुम्हाला सांगतो जळीताच्या संदर्भातला जो एक विषय सांगितला, जळीत जे आहे हे दोन प्रकारचं होतं. एक जळीत कधी होतं, कारखाना चालू होण्याच्या अगोदरचं जळीत होतं आणि कारखाना चालू झाल्यानंतरचं जळीत होतं. आता पूर्वी आम्ही कारखाना चालू झाल्याच्या अगोदरच्या जळीताचा ऊस तोडत नव्हतो. दोन वर्षापूर्वी आम्ही ठराव घेतला आणि तो ठराव घेतल्यानंतर तुम्ही हा पण विषय समजून घ्या, तो ठराव घेतल्यानंतर जो ऊस कारखाना चालू होण्याच्या अगोदर जळीत झाला आहे आणि तो क्रशिंगला येईल त्यावेळेस आम्ही रिकव्हरी बेसवर त्याचे पैसे कापतो. मग काही लोक म्हणतात आमचं आता रिकव्हरी बेसवर कापत असताना ती रिकव्हरी आमच्याकडे टेस्ट होते. तो काही लोकांचा नऊशे रुपयाने कपात होतो, काहींचा सातशेने होतो, काहींचा पाचशेने होतो. इथं काय कोणाचा ज्याला कोणाला त्याच्यात शंका असेल त्यांनी त्याची रिकव्हरी चेक करावी ना. अशा पद्धतीने कुणाचाही दुजाभाव केला जात नाही. फक्त पूर्वी आम्ही तो ऊसच काढत नव्हतो, आता ऊस काढायला लागलो जळीत झालेला, कारण की शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. कारण अगोदर खूप शॉर्ट सर्किटने होतो, आमचं होतो, त्या बाकीच्या गोष्टी होतात, त्यामुळे आम्ही पूर्वी तोडत नव्हतो. माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा स्वतःचा ऊस एकदा जळीत झाला. किती साली झाला होतो?
दोन हजार सहाच्या दरम्यान, सहा सातच्या दरम्यान.
सहा सातच्या टायमाला साहेबांचा स्वतःचा ऊस जळीत झाला. साहेबांचे बंधू प्रतापराव वळसे पाटील साहेब यांनी कारखान्याला सांगितलं की माझा ऊस घेऊन जा. आम्ही सांगितलं, त्यावेळी धोरण नव्हतं, आम्ही सांगितलं तो ऊस कारखाना घेऊन जाणार नाही. त्यांनी तो ऊस त्यांच्या पद्धतीने कुणीतरी गुऱ्हाळाला घातला, परंतु कारखान्याने तो काही नेला नाही. त्यामुळे इथं कारखान्यात अशा पद्धतीने साहेबांचा सुद्धा ऊस नेलेला नाही. त्यामुळे अशी वशिलेबाजी होत नाही हे देवदत्त निकमला चांगलं माहिती आहे.
तुम्ही मगाशी म्हटलात एक्सपान्शनचा काय प्रोग्राम आहे का कारखान्याचा? तुम्ही क्रशिंग वाढाव्यासाठी काय आपण भविष्यात एक्सपान्शन करतोय कारखान्याचं?
हो, आमचा आता एक्सपान्शनचा प्रोग्राम आहे. आम्ही संचालक मंडळामध्ये त्याच्यावर चर्चा केलेली आहे. भविष्य काळामध्ये हा कारखाना जास्त कपॅसिटी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमची त्याच्याबद्दलची पावलं पडतायत आणि त्याच्याबद्दल आम्ही डिस्कशन सुद्धा संचालक मंडळामध्ये केलेलं आहे आणि त्याच्यावर निर्णय होईलच.
एक शेवटचा प्रश्न सर, निवडणुकीच्या काळामध्ये वळसे पाटील आणि कारखाना एक रिलेटेड संबंध होता, देवदत्त निकम एक संदर्भित होता. गेटकेमधले जे ऊस उत्पादक शेतकरी आम्हाला सभासद करत नाही, सभासद करत नाही अशी ओरड करायचे, भविष्यात असं काही प्लॅन आहे का सभासद करण्याबाबत?
आता हा विषय मी एजीएम मध्ये सुद्धा सांगितला होता, तुम्हाला आठवत असेल की हा विषय आमच्या हातामध्ये नाही, कारण की विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने त्यावेळेस ज्यावेळेस हे सभासद करायचं होतं त्यावेळेस बंदी आणलेली आहे आणि ती बंदी सरकारकडून आणलेली नाही, कुठून आणलेली आहे? हायकोर्टातून आणलेली बंदी आहे की भीमाशंकर कारखान्याचं कार्यक्षेत्र जे आहे ते कुठलं आहे, फक्त आंबेगाव तालुका आहे. त्यामुळे भीमाशंकर कारखान्याने त्यांचे शेअर होल्डर करायचे असेल तर ते फक्त कुणाचे करायला पाहिजेत, भीमाशंकर कारखान्याने आंबेगाव तालुक्यातले पुरतेच करायला पाहिजे आहे. त्यामुळं आमच्या जरी काही म्हणत असेल तरी तो विषय हायकोर्टाशी निगडीत आहे.
तर निर्णयाच्या विरुद्ध काय अपील वगैरे करणार का भीमाशंकर कारखाना?
कोण? नाही नाही, भीमाशंकर कारखान्याला देताना परवानगी तशा पद्धतीने दिलेली आहे, सरकारने देताना परवानगी दिली आहे. आता जर कोणाला असं वाटत असेल अन्याय झाला, त्यांनी अन्यायाच्यासाठी त्याला वाव आहे ना. आता जर आम्ही काही घेतलं असेल, आम्ही काही चुकीच्या पद्धतीने कोणाचे शेअर घेतले असेल किंवा काय घेतलं असेल,
नाही नाही तसं नाही तसं नाही. त्या लोकांना सभासद करून घेण्यासाठी जे केंद्र तुम्हाला कोर्टाने जे डायरेक्शन दिलेलं आहे त्या कोर्टाच्या निर्णयाच्या अगेन्स्ट तुम्ही अपील करून शेतकऱ्यांसाठी काही धोरणात्मक निर्णय घेऊ शकाल का कोर्टाकडे मागणी करून?
सांगतो ना. नाही, असा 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 कुठलाही किंवा विषय आज संचालक मंडळाच्या पुढं नाही, कारण की हा काही मी चेअरमन म्हणून निर्णय घेऊ शकत नाही, पण संचालक मंडळापुढे तसा काही विषय आता नाही.